दरम्यान 5 दिवसात आणखी एक मोठा गौप्यस्फोट करणार असल्याचं Anjali Damania यांनी म्हटलंय. नेमकं काय म्हणायचंय Anjali Damania यांना हे जाणून घेतलंय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
सध्या धनंजय मुंडे राजीनामा देणार की नाही देणार हा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. Anjali Damania यांनी 2 दिवस आधीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली, त्यांनी काही कागदपत्र देखील दाखवली आहेत. मात्र काल धनंजय मुंडेंचं एक वक्तव्य समोर आले, ते म्हणजे की जोपर्यंत अजित पवार मला सांगत नाही तोपर्यंत मी राजीनामा देणार नाही. Anjali Damania स्वतः माझ्यासोबत आहेत. ताई, तुम्ही कागदपत्र तर दाखवली दादांना, मात्र आता मुंडेंचं म्हणणं आहे की दादा सांगत नाही तोपर्यंत मी राजीनामा देणार नाही, ते ठाम आहेत.
हे यांचं काय गोल गोल रामायण चाललंय ना, खरंच कळत नाही. मुख्यमंत्री म्हणतात आमच्या पक्षातले नाही, त्या पक्षाला विचारा. अरे तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्रींनी जर एखाद्या मंत्र्याचा राजीनामा मागितला तर त्याला ते देणं भाग आहे. आता हे असं म्हणाल्यामुळे मी त्या पक्षाच्या अध्यक्षांकडे गेले, कारण खरं तर माझा आणि अजित पवारांचा 36 आकडा आहे, तरीसुद्धा मी त्यांच्याकडे जाऊन मला फक्त पुरावे दाखवायचे होते की हे तुम्हाला पुरावे हवेत ना, कारण त्यांनी दोनदा असं म्हटलं की जोपर्यंत मी पुरावे बघत नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेणार नाही. म्हणून मी सगळे पुरावे घेऊन गेली की व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज ही महाजेनको फ्लाय ॲश घेऊन विकते. महाजेनको कोण आहे? महाराष्ट्र शासनाची. हे कोण आहेत? महाराष्ट्र शासनाचे मंत्री आहेत. तर शासनाच्या कंपनीकडनं शासनाचा मंत्री आर्थिक लाभ मिळवतोय. This is called office of profit. याचे एक नाही, मी अनेक बॅलन्स शीट्स त्यांना दिले. प्रत्येक बॅलन्स शीटवर धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे यांची सही होती. आणि याच कंपनीत वाल्मिक कराड पण आहेत. या कंपनीतनं पैसे फिरवून जगमित्रमध्ये गेले, त्या कंपनीचे डिटेल दिले, त्या कंपनीत पण धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आहेत. म्हणजे यांचं काही फक्त कार्यकर्ता आणि राजकारणाचं नातं नव्हतं, त्यांचे आर्थिक व्यवहार होते, कंपन्या एकत्र होत्या, जमिनी एकत्र होते, हे सगळे डिटेल्स दिले. आणि पुरावे म्हणजे काय हवं त्यांना, ती ॲक्च्युअल घटना घडताना काही व्हिडिओ द्यायला हवा तेव्हाच त्यांची खात्री पटेल. आता काल ते बाहेर आल्यावर अजित पवार कॅबिनेटमधनं बाहेर आले आणि म्हणाले की नाही, आम्ही याची पडताळणी करू. तर ठीक आहे, तुम्हाला त्याची लिगॅलिटी कदाचित ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय हे त्यांना समजून घ्यायचं असेल तर मी त्यांना 3 प्रोव्हिजनिंग दिल्या. कॉन्स्टिट्यूशनचं दिलं, रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट दिलं आणि एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट जे मिनिस्ट्री ऑफ होम अफेअरकडनं आलेलं ते देखील दिलं. आता एवढं देऊन त्यांना त्याची पडताळणी करायची आहे, ठीक आहे, 4 दिवस मी वाट बघणार आहे, नाही तर 5व्या दिवशी मी लोकायुक्तांना पण पत्र लिहिणार आहे आणि माझी PIL पण फाईल करणार आहे. पण यावेळेस साधीसुधी नाही, या सगळ्यांना ज्यांना ज्यांना मी पुरावे दिले त्यांना पर्सनली मी लायबल करणार आहे. मुख्यमंत्री अजित पवार, DG, ADG, SP सगळ्यांना मी पुरावे दिलेत.
आणि यांनी जर कारवाई केली नाही पुरावे देऊन सुद्धा, म्हणजे जनतेची यांना काहीही पडली नाहीये. जनता चिरडली तरी ठीक आहे, आमचा मंत्री चिरडतोय ना, आमचा मित्र चिरडतोय ना, मग आम्हाला काही फरक पडत नाही, कारण तुम्ही आमचं काय उखाडणार. हा जो त्यांची आत्ताची ॲटिट्यूड आहे ना, त्याला शह द्यायला मला आता सीजेंना मी आता ऑलरेडी पत्र दिलेलं आहे, पण मी आता PILच फाईल करणार आहे. 5 दिवस वाट बघणार, नाही तर ती PIL file करणार.
ताई, खरं तर धनंजय मुंडे चं नाव सतत येत आहे, म्हणजे सर्व पक्षीय नेत्यांची देखील मागणी आहे की त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. विरोधक बोलतायत, तुम्ही बोलतायत, सत्ताधारी आमदार बोलतायत की मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. सरकार का राजीनामा घेत नाहीये, मुख्यमंत्री का घेत नाहीयेत, अजित पवार देखील का पुढाकार घेत नाहीयेत, घाबरतायत?
नाही नाही, घाबरत वगैरे कोण नाही आहे, सगळे मित्र आहेत एकत्र. म्हणजे मुख्यमंत्र्यांचे पण धनंजय मुंडे गेले कित्येक वर्ष मित्र आहेत, अजित पवारांचे पण गेले कित्येक वर्ष मित्र आहेत, त्यामुळे ते मित्रता निभावत आहेत, पण त्यांच्या पदाची गरिमा नाही निभावत आहेत. खरं तर त्यांनी मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना जनतेपोटी त्यांचं जे कर्तव्य आहे ते करायला हवं, पण तसं करताना ते दिसत नाहीयेत.
धन्यवाद आमच्यासोबत बातचीत केल्यासाठी. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.